आज सकाळी सकाळीच व्हिडिओ बनवायला घेतला होता. सकाळचे सहा वाजले होते, अंधार होता खूप, बघू शकता. इथे मी ना चूल पेटवली होती, पाणी ठेवलं होतं तापायला. म्हटलं पाणी तापतंय तोपर्यंत अंगण झाडून घ्यावा. इथे मी आता अंगण झाडायला घेतलंय. पुढे अंगण झाडतंय तो पाणी पण तापतंय आपलं. सकाळी सकाळी खूप छान अशी हवा सुटली होती, पण थंडी खूप वाढत होती. थंडी वाढल्यामुळे थंडी पण खूप वाजत होती. नको झाली होती थंडीची आता, पण काय ऑप्शन नाही. इथे ना माझं आता अंगण झाडून झालं होतं. हे ना इकडे आमचं हे शेततळं आहे, दोन आहे. अच्छा, हे इकडं म्हणजे हे मोठे आहे आणि साईडला आहे ते जरा छोटे. पाणी सध्या खूप आहे याच्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये होतं कमी, पण आता सध्या तर खूप आहे. पाणी पण तापलं होतं. आता आंघोळीची वेळ झाली होती, पण काय दियाचा आवाज आला मध्येच, दिया पण उठली होती. आणि आमच्या दियाचं चाललं होतं माऊ झोप ग झोप ग, पण माऊ काही तिचं ऐकतच नव्हती. माऊला जायचं होतं बाहेर. तिचं चाललं होतं बाई झोप ना गं, खूप थंडी वाजते. माझ्याकडे बघून स्माईल करत होती. आणि तिच्यासाठी दियासाठी मी इथे खायला शिरा बनवला होता. त्यानंतर मला तोडायच्या होत्या शेंगा, त्या पण मी तोडून आणल्या. इथे पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आधी. आज भोगीची भाजी बनवायची होती ना, स्वच्छ शेंगा धुवून घेतल्या मी. त्यानंतर मी त्या निवडल्या, मग भोगीची भाजी बनवली. इथे मी भाजी पण आपली शिजते होतेच. आणि इकडे आमच्या अहोंचं सकाळपासून काय चाललं होतं ना काही कळत नव्हतं. सारखं इकडून तिकडे आणि तिकडून इकडे, हे नट इकडे ठेव तिकडे ठेव, हे चाललं होतं.
त्या शेडला कलर द्यावा.
चला आज तर इथेच ब्लॉग थांबवते माझा हा छोटासा. बाय.
कलर नाही.